ही बी काही नाही, पण कसं आहे, ती बी गेलं बाजारला चालली, घातला पंजाब ड्रेस,
कसं आहे? हा हा पंजाब.
घरात आली
हा ए दादा, ही जर सांगतो बघ,
गव्हाण गाऊन गव्हाण. आता हे मगाशी म्हटलं का नाही, जगात प्रेम बायकोजे, हे जण जरा बायकोच्या लाडकाय गेली.
खरी गोष्ट आहे की येताना की रोज किती हे करते माहित नाही का?
पण कसं आहे, साडी बाजूला ठेवून गव्हाण गाड्या, अरे टिकली तर टिकली नाही जीवाला मुकली.
कसं आहे?
मामा याचा विचार तुम्ही जरा करा, या या टिकलीच्या नादाने बुडला रे वासारा, टिकलीच्या नादाने बुडला रे वासारा. मनाला झुरत्यात विचार करत्यात. ए शिवान्या, तू भिवू नकोस,
मामा सांगतो ऐक.
मी तुझा मामा भिवू नकोस. पण शिवानी काय आमची बापली माझी बाचे, पण तशी ही नव,
तशी
ही सगळं कौतुक बघत्यात या माझ्या आईसारखी बघत्या, पण हिला चालत नसती हो. काय बोलाव सुनला, भांड्यावर भांड खाळ करून आपटलं जे म्हातार डे
म्हातारे.
लगीन झालं.
हा आत्याबाय.
आत्या आत्या बी निघून गेला.
हा
पुन्हा एक महिना झालं, आत्या साब
हा आत्या साहेब जरा पोझिशन वाढतंय.
साब बी निघून गेला.
हा
पुन्हा काय म्हणत्या, म्हातार्य
ते पण एकदम नंबर झाले.
म्हातारी बी गेली, तू तीन महिने झाले की पुन्हा काय येतंय,
हा काय येत या
म्हातारड्य.
अरे जायला
चार महिने झालं का ए म्हातारड्य बस इथं.
इथं मी बाहेर.
इथं कोण नाही आमच्याकडलं सांगतोय रे, तुम्ही म्हणणार ही काय येऊन लागलाय सांगायला. ती चार महिने गेलं.
हा आला लयच पोझिशन वाढायला लागले दिवसांदिवस वर जायला जसं.
ए तटरे, जसं लगीन झालं, नवरा माझ्यासारखा लई कार्य असतोय गावाला भारी,
आणि बायकोच्या आरी.
पण बापूजारी नाही माझ्यासारखा येईना.
हा
ही की तुझं डोरलं,
आणि मी जाते काय?
तुझं माझं सरलं चालली बघ.
ए आज नको, आता नको, पुन्हा बघू उद्या गेला.
मग
अगं आचार्यच करून खाऊया की.
माझं ऐकणार नाव का?
अहो ऐक तू घे.
मी सांगेन तसं मला इथं आणून दिलं तर ठीक आहे.
याला सांगून भांड्या सकट.
तुझ्याने बायकोचा तेवढा प्रेम ही नव्हती हो. पण कसं आहे, ही सगळं गाऊन घालायचं, मॅक्सी घालायची, ही बघायचं कोणी या माझ्या आईसारखी.
कसं आहे त्यांना
पण काय म्हणाव तर सून भाकरी वाढत नाही.
अवघड गोष्ट आहे वा.
अरे मनाला झुरत्यात विचार करत्या, अरे मनाला झुरत्यात विचार करत्या की सासू आणि सासरा या या टिकलीच्या नादाने बुडला रे तेरी वासारा, टिकलीच्या नादाने बुडला रे तेरी वासारा, टिकलीच्या नादाने बुडला रे तेरी वासारा, टिकलीच्या नादाने बुडला रे तेरी वासारा. असा संसार चालू असतोय, पण या संसारात मजा नसते आणि सुख नसतंय.
अहो कलियुगात चालू झाले, सतयुगात असं नव्हतं.
अरे या संसारात सुख नाही हुशारी ध, कोणाचे गणगोत कोणाचे धन, कोणाचे गणगोत कोणाचे धन. मोठे मोठे कचरून गेले थरावर थर. ह्याच्यासारखा पट्ट्या बायकोचा ऐकणारा. अरे मोठे मोठे कचरून गेले तर थरावर थर, कोणाचे गणगोत कोणाचे धन, कोणाचे गणगोत कोणाचे धन. आ कुणाचा चुलता काका कुणाचा मामा, बायकोचे गणगोत हाय ती माझ्या कामा.
होय होय, बायकोची पाहुणं लय महत्वाला येते ती. आणि काय नाही.
महिन्याचा माल रेशनी चाला.
जाऊ दे माहेरला.
आम्ही.